एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रायगड जिल्ह्यातील वानवली खालापूर येथे असलेल्या एका परफ्यूम बनवणाऱ्या कंपनीला मंगळवारी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. या घटनेविषयी प्राप्त झालेल्या माहितीनुसार एस एच खेडकर नावाच्या परफ्यूम बनवणाऱ्या कंपनीच्या गोडाऊनला ही भीषण आग लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेबाबत माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या आठ गाड्या या घटनास्थळी आग विझवण्यासाठी दाखल झाल्या असून सध्या तरी या भीषण आगीमध्ये कोणीही मृत अथवा जखमी झाले असल्याची अधिकृत माहिती समोर आलेली नाही. ही आग कशी लागली याबाबत खालापूर पोलीस अधिक तपास करत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.